नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. कडलास जिल्हा परिषद गटातील व कडलास गणातील उमेदवारांच्या प्रचारार्थ सोमवारी सकाळी अकरा वाजता अकोला येथे होणार प्रचाराचा शुभारंभ. महायुतीच्या पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन. सोलापूर जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस अंतर्गत कडलास जिल्हा परिषद गटातून शिवसेना भाजपा युती आठवले गट महायुतीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ सोमवार दिनांक सव्वीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता अकोला येथील श्री सिद्धनाथ चरणी नारळ फोडून व आशीर्वाद घेऊन करण्यात येणार आहे. कडलास जिल्हा परिषद गटाचे उमेदवार सौ शोभाताई बाबासाहेब खटकाळे, कडलास पंचायत समिती गणाचे उमेदवार सौ राणीताई सूरज पाटील या उमेदवारांच्या प्रचारार्थ शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या कणखर नेतृत्वाखालील कडलास जिल्हा परिषद गटाच्या सार्वजनिक विकासासाठी प्रयत्न करणाऱ्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आपण सर्वजण बहुसंख्येने उपस्थित राहून त्यांच्या विजयासाठी प्रयत्न करूया. हा संकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी आपले सदैव साथ आम्हास हवी आहे. प्रचाराचा शुभारंभ कार्यक्रम सोमवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता सिद्धनाथ मंदिर अकोला येथे शिवसेना भाजपा व आठवले गटातील महायुतीच्या मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन महायुतीच्या नेते मंडळींकडून करण्यात आले. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.